नमस्कार, जय हरी, रामकृष्ण हरी. आम्ही सकाळी जेजुरीमधून निघालो आणि वाल्ल्याच्या पुढे एक मस्तपैकी आणि ताईंच्या घरी आलो. काय म्हणता आता, तुमची जागा किती भरपूर आहे जागा तुम्हाला?
आहे ना, भरपूर जागा आहे. रोडच्या दोन्ही बाजूला जागा आहे.
हा, काय म्हणताय, वारीचे लोक ही सगळी तुमच्या दारात येतात का काय? आनंद?
छान वाटतं, बरं वाटतं, आनंद वाटतो.
हा. अजून काय म्हणता वारीबद्दल?
या वर्षी लोकसंख्या थोडी जास्त वाटतीये.
जास्त आहे, कंप्लीट राईट बोलता तुम्ही.
हा.
माऊली, कुठलं गाव आहे तुमचं?
जय हरी माऊली. आम्ही जालना जिल्हा.
अरे वा वा, किती वारी?
आज आम्ही 2003 पासून येतो.
2003 पासून.
हा, वारीत आले म्हणजे सगळं मागायला चढ विसरून जातं काही लगेच.
तुम्ही एकटे झाले होय वारी?
नाही नाही, काय गाडी 5-25 माणसं ही काय.
25 माणसं घेऊन आलाय का? अरे वा वा, मग तर लय छान.
हो हो हो.
हे कोण आहे तुमचे?
या हा ड्रायव्हर.
कुठले आहेत का? काय म्हणता, ड्रायव्हर आहेत का?
हा बोला.
अरे वा, तुम्हाला मग काय वाटतं वारीमध्ये?
भरपूर पब्लिक आहे, आनंद वाटतो.
हा हा, पहिलीच वारी तुमची?
नाही ना, चौथी पाचवी आहे.
पाचवी वारी.
हो.
हा, अच्छा अच्छा. हे कोण आहे तुमची?
ही आमची नातेवाईकच आहे.
अच्छा अच्छा. ती वहीन पेन आणि काय हिसाब
हा याच्याकडे हिसाब आहे, हिसाब राहतो.
हा, ते हिसाब चालू आहे.
हा म्हणजे दर खर्चा गिरचा
हिसाब राहतो होय. कितीचा हिसाब होतो तुमचा?
रोजचा खर्च होतो 200-400 रुपये.
अच्छा अच्छा, रोजचा खर्च.
हा, आपलं स्वतःच खात
अच्छा अच्छा, मग ते हा
स्वतःच खायचं
दुसऱ्याचं नाही.
बरोबर.
स्वतःच.
हो.
अच्छा अच्छा. काय म्हणता कडक मध्ये आज वारीमध्ये का बाहेर न?
हो. नाही नाही, ड्रॉ
नाही नाही, वारीमध्येच आहे.
हा, वारीमध्येच आहे का?
वारीमध्येच आहे. हा.
काय म्हणता, काय किती वारी आहे?
वारी सहावी.
सहावी वय. हे कोण आहे या जोडीदार?
हा हा
हा, जोड झालेला.
हा, दोघं एकामेकाला असल्यावर टेन्शन नाही का?
हा.
एकाला दडपण येतंय का मला वाटतं?
नाही नाही, दडपण नाही, दडपण काय विषय नाही.
हा, नाही दडपणचा काय,
नाही ना तसं काय?
नाही नाही, वारी म्हणजे काय, वारीचं काय आनंदच आहे वेगळा आहे समजा.
एकदम फ्री वातावरण आहे.
हा माऊलीचे हे दाजीत बरं का, तर त्यांचा जीव ह्यांच्यावर जास्त आहे.
हा, अच्छा. हो.
सगळ्या वारीत जास्त जीव ह्यांच्यावर.
हा.
मग काय त्यांना खर्च बिर्च काय केला का नाही?
नाही, खर्च केला, चहा घे पाजला त्याला. हा, वारीला पुन्हा नाही ना, पुन्हा करून खर्च लागलात ना असं.
फक्त दागावलो. बरं, अजून त्यामध्ये परत करू. तुम्ही कुठल्या गावचे?
आम्ही जालना जिल्ह्यामध्ये हेलस मधले, जालना जिल्ह्यातून आलो.
अच्छा अच्छा अच्छा. तुमची किती वारी?
आ? माझी चौथी वारी आहे. पण नुसती आषाढीच केली अगोदर मी, पण यातला अनुभव काय बघण्यासाठी मी आलो मित्राबरोबर.
चौथी वारी. हा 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 हा, नाही बरोबर आहे.
पण बघावं म्हणलं काय मिळतंय तर.
वारीतला अनुभव काय वाटतो तुम्हाला?
काय दिकून नाही माऊली, 16वी वारी आहे ही.
हा, 16वी. हा
हा, व्यवस्थित चाललंय. पाऊस पडल्यामुळं शांतता आहे.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
10 वर्षात पाऊस नव्हता, यंदा पाऊस संघ असल्यामुळे शांतता आहे. दुसरे काय समाधान आहे आम्हाला माऊलीच.
पब्लिक काय म्हणतं या वर्षी?
पब्लिक
हा, कमी का जास्त?
ती माप निघून सापडणार नाही तुम्हाला आम्हाला.
हा, तुमचं गाव कुठलं?
लातूर.
लातूरवरून आले. किती वारी तुमची?
माझी 31वी वारी आहे.
पब्लिक जास्त वाटतं तुम्हाला?
जास्त वाटते आमदा.
अच्छा अच्छा.
हा,
काय तकलीफ जास्त पब्लिक असल्यामुळे?
तकलीफ काही नाही.
नाही ना, तरी बरं आहे म्हणायचं वातावरण.
हा हा
आता थोडं रस्त्याचं अडचण आहे, थोडं पिशवी बांधून.
हा.
पंढरपूरला.
आणि लगेच आता माऊली उलट इथं येतात तर तुम्ही लगेच पुढे निघाला. इथं कधी आलता?
मी आत्ता आलो, अर्धा घंटा झालं.
मग थोडं थांबायचं एक दोन तास.
पुढच्या हिसाबाला जाऊन थांबतो.
अच्छा अच्छा. ह्या पिशवीत काय बरं आहे ना?
तुम्हाला काय पाहिजे ते आहे. हा.
आपल्याला खाया पुरतं नाही, नको नको.
देऊ का आता काढून?
तुमचं गाव कुठलं?
आमचं वसमत गाव आहे.
उस्मत.
हा.
कुठं आलं ते? नांदेडकड का?
हा.
हा हा. हे कोण आहे इथं?
आमची मालकीण आहे.
मालकीन आहेत ना?
हा.
बरं, काय म्हणता तुम्ही दोघं जोडीने वारी करताय?
हा, जोडीनं.
छान वाटतं ना?
हो, छान वाटतं.
काय अडचण वारीत?
काही नाहीये, सगळं आनंद आहे, लय आनंद आहे.
काय नाही. बर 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 बर.
लय आनंद आहे.
चला असू द्या.
येतो मग.
जय हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण. तुमचं गाव कुठलं?
आम्ही मरा सांगू गंगाखेड.
कुठं आलं? गंगाखेड.
हा.
तुमची किती वारी?
मग ही 19 वारी.
19 वारी. तुम्ही जोडीदार नाही पाळले?
एकटाच.
अरे वा. काय पिशवीतलं खात्यात काय जोडीदार असलं?
पिशीच्या खात नाही आम्ही मालिश करतो.
मग आज मालिशवालीत का?
सेवा सेवा
सेवा करणारे मालिशवाले, मसाजवाले. कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव कोल्हापूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूरचे का? किती वारी तुमची?
माझी सहावी असेल की.
सहावी असेल म्हणजे पाचवी, पाच कंप्लीट झाल्या.
सहावी आहे, सहावी हा.
हा, पंढरपूर पर्यंत आता का मधूनच घरी?
नाही नाही नाही, जीवात जीव असेपर्यंत पंढरपूरलाच की हो.
पंढरपूर पर्यंत अच्छा अच्छा. काय वाटतं तुम्हाला वारीत?
वाटायचं काय नाही, आल्याशिवाय कळत नाही आनंद वारीचा.
बरोबर बरोबर. जगात बारी पंढरीची वारी.
पंढरीची वारी कोल्हापुरी.
हा.
आम्ही कवठे बंकाय.
कुठं आलं ती?
सांगली जिल्ह्यात.
सांगली जिल्ह्यात ना? तुम्ही किती लोक आलाय?
आमच्या 11 आहेत, पण ह्या दिंडीत सामील आहे. शिरोळ तालुक्याची.
दिंडी का तुमची? दिंडी का?
शिरोळ तालुक्याची दिंडी आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे रथाच्या पाठीमागं का पुढं?
रथाच्या 3 नंबर आहे.
सुवर्णा वसंत दुधाळे.
हा.
पांडुरंगाच्या देवळाला सोन्याचा कळस, वसंतरावचं नाव घ्यायला मला नाही आळस.
बस.
हा? झालं काय?
रामकृष्ण हरी जी आहे.
रामकृष्ण हरी.
मस्त नाव घेतलं. आमच्या माऊलीला आनंद आला तर ते सुद्धा केला.
झाड जमराचं फुलउमराचं लाटणं पेपरचं सुजी गव्हाची भन भावाची राणी कुणाची भरताराची भरतार भरतार म्हटलं नाव नाही घेतलं. नाव काय महत्वाचं? हळदी कुंकवाचं. हळदी कुंकवान भरलं ताट काटोकाट. आनंदरावांचं नाव घेते जोगींच्या पाठोपाठ.
पण तुमच्यापेक्षा त्यांच्या वाऱ्याची याद झालेली दिसते माऊलीच्या.
कुणाच्या?
मी कसं वळखलं?
सारख्या.
हा, कसं वळखलं? मी तुमचा चष्मा बघून ओळखलं. माऊली, तुमचं नाव सांगा फक्त, जाऊ दे.
नाव सांगा की.
माझं नाव सुलोचना अनिल कुंभार.
गाव?
कवठे मंकाळ, करुलटी.
अच्छा अच्छा.
नाकावर आनंदरावांचं नाव घेते सुलोचनाताईच्या नाकावर.
हा. अरे वा, अहो तुम्ही
काचेच्या बशी चकचक दही, आनंदरावांच्या अंगठीवर माझी सही.
नदीच्या काठी नागिनीचा हिसावा.
गाठल्या की.
अनिलचं नाव घेते, सगळ्यांचा आशीर्वाद असावा.
पाहिजे आमच्याकडे म्हणजे 20 लिटर 10 लिटरचं पाणी जार भेटतं इथं. आणि माऊलींना एकदम अशी सुविधा आहे त्यांच्यातर्फे. तर आंघोळ्याची ह्याची भरपूर अशी सुविधा इथं दिलेली आहे आणि माऊली लोक करतात. तर अशी मग काय होतंय माहिती का, वाल्ल्याच्या पुढे एक 200-300 मीटरवर इथं एक मस्त पैकी असं त्यांचं ठिकाण आहे आणि त्यांची इथं कंपनी आहे थोडक्यात फिल्टरची कंपनी. तर तुम्हाला दावतो मी तशी फिल्टरची कंपनी. बघा, ही फिल्टरची कंपनी आहे. तर कधी आला ना तुम्ही वाल्ल्यामध्ये, जेजुरीच्या पुढे वाल्लं गाव आहे, त्या वाल्ल्याच्या पुढे कधी तुम्ही आला तर फिल्टरचं पाणी तुम्हाला 100% इथं मिळणार.
भेटणार ना?
हा, भेटणार ना.
भेटणार ना? बघा या ताई इथे. यांची कंपनी फिल्टरची, तुम्हाला 100% पाणी फिल्टरचं मिळून जाईल, काही प्रॉब्लेम नाही. किती एक जार भरायला किती?
एक जार भरायला 30 रुपये.
30 रुपये. हा, मापात रेट एकदम मापात.